नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क विभागाकरिता नवीन पद निर्मितीबाबत तीन हजार आठशे पदांचा आकृतीबंध निश्चित करण्यात आलेला आहे. आता बघा, यामध्ये कोणत्या पदासाठी किती रिक्त जागा आहेत आणि यापैकी बाह्य यंत्रणेद्वारे कोणती पदे भरण्यात येणार आहेत, त्यासोबतच नियमित पद्धतीने भरायची पदे कोणती आहेत याची संपूर्ण जाहिरात कधीपर्यंत प्रसिद्ध होणार आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून बघा तुम्हाला संपूर्ण माहिती समजून येणार. चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून बघा प्रत्येक भरतीची अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत मिळत राहील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की राज्य उत्पादन शुल्क विभागाकरिता नवीन पदनिर्मितीबाबत जे की एक प्रसिद्ध सूचनापत्रक जे आहे ते आपल्यापर्यंत मिळालेलं आहे दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीसला, जे की तुम्ही इथं बघू शकता. आता बघा, यामध्ये जर बघितलं सर्वात आधी तुम्हाला इथं सांगण्यात आलेलं आहे की राज्य उत्पादन शुल्क विभागाकरिता संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक दोन नऊ दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयान्वये तीन हजार आठशे पदांचा आकृतीबंध निश्चित करण्यात आलेला आहे, जो की तुम्ही इथं बघू शकता. आता बघा, यामध्ये जर बघितलं तर दोन जे प्रादेशिक विभाग आहे ते नव्याने निर्माण करण्यात आलेले आहे, जे की बघा अमरावती व नांदेड यापैकी जर बघितलं तर याकरिता बेचाळीस नवीन पदे निर्मित करण्यास संदर्भाधीन क्रमांक दोन येथील पाच एक दोन हजार बावीसच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे, जे की तुम्ही इथं बघू शकता. आता बघा, खाली जर बघितलं तर यामध्ये महत्त्वाचे पॉईंट जे आहेत ते आपण कव्हर करूया. तर बघा, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे बळकटीकरण करण्याकरिता एकूण जे आहे बाराशे बत्तीस पदे निर्माण करण्याच्या प्रस्तावास माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत उच्चाधिकार समितीच्या मान्यतेच्या अधीन राहून मान्यता देण्यात आलेली आहे. बघा, जर बघितलं आपण तर दहा सहा दोन हजार पंचवीसच्या बैठकीत जर बघितलं तर बाराशे बत्तीस पदाची जे निर्मिती करण्यात जे आहे माननीय मंत्रिमंडळाच्या प्रस्तावास मान्यता देण्यात आलेली आहे. आता जर बघितलं यामध्ये तर बघा इथं सांगण्यात आलेलं आहे की उच्चस्तरीय सचिव समितीने राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीनस्थ विविध चोवीस संवर्गात एकूण बाराशे तेवीस नवीन पदांच्या निर्मितीस मंजुरी दिलेली आहे. यामध्ये शासन खर्चाची सहाशे नऊ नियमित पदे व एकशे पस्तीस बाह्य यंत्रणेची पदे निर्माण करण्यास तसेच अनुयुक्तीधारकांकडून वेतनाचा खर्च भागविण्यात येणारी पर्यवेक्षक स्वरूपाची चारशे एकोणऐंशी पदे निर्माण करण्यास मान्यता दिलेली आहे. तर बघा, यामध्ये जर बघितलं तर सहाशे नऊ जे आहे ते नियमित पदे आणि एकशे पस्तीस जे आहे बाह्य यंत्रणेची पदे आणि पर्यवेक्षक स्वरूपाची जे आहे चारशे एकोणऐंशी पदे निर्माण करण्यास जे आहे मान्यता देण्यात आलेली आहे. टोटल जर बघितली तर बघा मंडळात जर बघितले तर बघा बाराशे तेवीस पदांसाठी जर जर बघितलं तर मान्यता देण्यात आलेली आहे. आता बघा कोणकोणती पदे आहेत आणि कोणकोणत्या पदासाठी किती जागा रिक्त आहेत यामध्ये आपण जाणूनच घेऊया. खाली तुम्हाला बघा संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे की राज्य उत्पादन शुल्क विभागाकरिता खालीलप्रमाणे नियमित एक हजार अठ्ठ्याऐंशी पदे निर्माण करण्यास, व बाह्य यंत्रणेद्वारे सेवा घ्यावयाची एकशे चौवेचाळीस पदे निर्माण करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहेत. ते कोणते आहे तर बघा खाली तुम्हाला दिसून येणार आहे की नियमित पद्धतीने भरावयाची पदे आणि बाह्य यंत्रणेद्वारे सेवा घ्यावयाची पदे. आता बघा शासन खर्चाची पदे जर बघितली तर सहाशे नऊ तुम्हाला दिसून येणार आहेत, जे की बघा नियमित पद्धतीने भरावयाची पदे आहेत. आणि बाह्य यंत्रणेद्वारे जर बघितले तर एकशे पस्तीस तुम्हाला इथे दिसून येणार आहेत. आणि अनुयुक्ती धारकांकडून खर्च भागवण्यात येणारी पदे चारशे एकोणऐंशी आहेत नियमित पद्धतीने आणि बाह्य यंत्रणेद्वारे काहीच नाही आहे, तुम्ही इथे बघू शकता. एकात्मिक सूचना व नियंत्रण केंद्र I I C C आणि मदत कक्ष एच डी याकरिता संगणकीय सल्लागार स्वरूपाची बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावयाची पदे जर बघितली तर नऊ तुम्हाला इथे दिसून येणार आहेत आणि नियमित तुम्हाला एक पण दिसून येणार नाही आहेत. असेच जर बघितलं तर बघा नियमित पद्धतीने जर बघितलं पदे तर बघा एक हजार अठ्ठ्याऐंशी आणि बाह्य यंत्रणेद्वारे एकशे चौवेचाळीस पदे तुम्हाला इथे दिसून येणार आहेत. खाली जर बघितलं तर बघा उपरोक्त प्रमाणे नवीन पदांचे संवर्ग निहाय विवरण खालील प्रमाणे मंजूर करण्यात येत आहे, जे की तुम्हाला इथे दिसून येणार आहे की नियमित पद्धतीने भरायची पदे कोणकोणती आहेत. आता जर बघितलं तर बघा हे जे गट अ संवर्गातील पदे तुम्हाला इथे दिसून येणार आहे. त्यासोबतच तुम्हाला समोर वेतन श्रेणी, शासन खर्चाची पदे किती आहेत आणि तुम्हाला अनुसूचित धारकांकडून खर्च भागवण्यात येणारी पदे किती आहेत तुम्हाला इथे दिसून येणार आहेत. तर बघा सर्वात आधी जर बघितलं तर अप्पर आयुक्तसाठी जर बघितलं तर एक जागा तुम्हाला इथे रिक्त दिसून येणार आहेत, यामध्ये बघा तुम्हाला पगार पण दिसून येणार आहे, संपूर्ण माहिती यामध्ये दिलेली आहे. सह आयुक्तसाठी जर बघा एक जागा आहेत, उप आयुक्तसाठी जर बघा दोन जागा आहेत, वरिष्ठ आस्थापना अधिकारीसाठी एक जागा, अधीक्षकसाठी आठ जागा. असे जर बघितलं टोटल जे आहे गट अ साठी तेरा जागा म्हणजेच की नियमित पद्धतीने भरावायची आहेत. आणखी जर बघितलं गट ब साठी तर बघा सहाय्यक आयुक्तसाठी जर बघितलं तर एक जागा तुम्हाला इथे दिसून येणार आहे. सॅलरी म्हणजेच की वेतन श्रेणी जर बघितली तर खूप छान तुम्हाला इथे दिसून येणार आहे की चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे एवढी तुम्हाला सहाय्यक आयुक्त या पदासाठी वेतन श्रेणी देण्यात येणार आहे. लेखाधिकारीसाठी जर बघितलं तर दोन जागा तुम्हाला इथे दिसून येणार आहेत. उपअधीक्षकसाठी जर बघितलं तर बारा जागा, निरीक्षकसाठी जर बघितलं तर बावीस जागा. यामध्ये बघा तुम्हाला एस पंधरा नुसार एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे एवढी वेतन श्रेणी देण्यात येणार आहे. एकूण जर बघितलं गट ब संवर्गातील तर बघा सदोतीस पदे यामध्ये रिक्त दिसून येणार आहेत. गट क साठी जर बघितलं तर बघा दुय्यम निरीक्षक यासाठी जर बघितलं तीस जागा रिक्त दिसून येणार आहेत आणि बाह्य म्हणजेच की अनुसूचित धारकांकडून जर बघितलं तर एकशे पंच्याऐंशी जागा रिक्त आहेत. सहाय्यक दुय्यम निरीक्षकसाठी जर बघितलं तर बघा वेतन श्रेणी तुम्हाला दिसून येणार आहे की पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर, टोटल जागा बघा दोनशे चोवीस आणि एकशे तीन जे की तुम्हाला इथे दिसून येणार आहेत. जवानसाठी जर बघितलं तर बघा सॅलरी तुम्हाला वेतन श्रेणी दाखवण्यात आलेली आहे एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर, जे की बघा एकशे चोपन्न आणि अनुसूचित धारकांकडून एकशे एक्क्याण्णव जागा रिक्त तुम्हाला यामध्ये दिसून येणार आहेत. जवाननी वाहन चालकसाठी जर बघितलं तर सॅलरी बघा एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर, यामध्ये बघा एकशे एकतीस पदे रिक्त दिसून येणार आहेत. प्रमुख लेखापालसाठी जर बघितलं तर बघा दोन जागा यामध्ये दिसून येणार आहेत. आता बघा जवाननी वाहन चालकसाठी जर बघितलं तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन्स असणे आवश्यक आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांनी ड्रायव्हिंग लायसन्स आतापर्यंत काढलेले नसेल तर त्यांनी लगेच अप्लाय करून द्या, जेणेकरून बघा या भरतीची जाहिरात कधीपर्यंत पण येऊ शकते एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता प्रॉपर जर बघितलं की या भरतीची जाहिरात कोणत्या महिन्यात येणार आहे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे.
त्या अगोदर बघा आपण टोटल जे आहे जागाच्या रिक्तबद्दल माहिती बघूया. आता बघा पदनाम जर बघितलं आणखी तर बघा उपलेखापालसाठी जर बघितलं शासन खर्चाची पदे दोन आहेत तुम्हाला दिसून येणार आहेत. कार्यालय अधीक्षकसाठी बघा बारा जागा रिक्त आहेत. लेखापालसाठी बघा चार जागा तुम्हाला रिक्त दिसून येणार आहेत. आणि अनुपस्थित धारकांकडून जर बघितलं तर एक पण तुम्हाला जे पदे तुम्हाला इथे दिसून येणार नाही आहेत. आता बघा एकूण जे आहे गट क साठी जर बघा पाचशे एकोणसाठ जे आहे शासन खर्चाची पदे आहेत आणि चारशे एकोणऐंशी पदे जे आहे तुम्हाला अनुपस्थित धारकांकडून खर्च करण्यात भरवण्यात येणारी पदे तुम्हाला यामध्ये दिसून येणार आहेत. आता जर बघितलं टोटल मिळून तर बघा एकूण जे आहे गट अ, गट ब आणि गट क ची पदे सहाशे नऊ आणि चारशे एकोणऐंशी टोटल जर बघितलं एकूण नियमित पदे तर बघा एक हजार अठ्ठ्याऐंशी एवढी एकूण नियमित पदे भरावायची आहेत. आता जर बघितलं की बाह्य यंत्रणेद्वारे सेवा घ्यावयाची पदे कोणकोणती आहेत तर बघा पदनाम यामध्ये दाखवण्यात आलेले आहे. टिप्पणी आणि वरिष्ठ लिपिक जर बघितलं तर पदसंख्या तुम्हाला अठरा दिसून येणार आहेत. लेखापालसाठी बघा एकोणीस जागा तुम्हाला दिसून येणार आहेत. लिपिक टंकलेखकसाठी चौसष्ट जागा, लघुलेखक उच्च श्रेणीसाठी एक जागा, लघुलेखक निम्न श्रेणीसाठी आठ जागा, लघु टंकलेखकसाठी एक जागा, पट्टा नाईकसाठी एक जागा, चपराशीसाठी तेवीस जागा. अशा प्रकारे बघा एकशे पस्तीस जागा ज्या बाह्य यंत्रणेद्वारे भरावायची आहे तेवढी तुम्ही लक्षात घ्या, जे की तुम्हाला इथे दाखवण्यात आलेली आहे. आता बघा यामध्ये जर बघितलं तर लिपिक टंकलेखक, लघुलेखक हे जी जागा तुम्हाला दिसून येणार आहे यासाठी बघा टायपिंग सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे, जे की बघा थर्टी फोर्टी मध्ये करणे आवश्यक आहे. ज्या कोण्या विद्यार्थ्यांनी अजून पण टायपिंग सर्टिफिकेट काढलेले नसेल तर त्यांनी काढून घ्या, कारण की बघा येत्या काही महिन्यांमध्ये लिपिक पदासाठी जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात जागा निघणार आहेत, म्हणून आतापासून तुम्ही तयारीला लागून जा. संगणकीय सल्लागार स्वरूपाची बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावयाची पदे कोणती आहेत तर बघा पदनाम तुम्हाला इथे दाखवण्यात आलेले आहे की संगणकीय ज्ञान असलेले अधिकारी कर्मचारी माहिती व तंत्रज्ञान विभागाच्या अधिपत्याखालील महा I T Mumbai यांच्याद्वारे बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावयाच्या सेवा, जे की बघा पदसंख्या जर बघितली एकूण नऊ आहे तुम्हाला इथे दिसून येणार आहेत. एकूण नऊ पदसंख्या यामध्ये दिसून येणार आहेत. आता जर बघितलं की सदरची पदनिर्मिती ही सध्या स्थितीत कार्यरत कार्यालयासह खालील नवीन कार्यालयाकरिता मंजूर करण्यात येत आहेत, जे की बघा ही जी कार्यालयाकडून मंजूर करण्यात आलेली आहे कोणकोणते कार्यालय तुम्हाला यामध्ये दिसून येणार आहे की विभागीय उप आयुक्त बृहन्मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, अहिल्यानगर या सहा जिल्ह्याकरिता प्रत्येक एक नवीन अधीक्षक कार्यालय, एकात्मिक सूचना व नियंत्रण केंद्र जे की तुम्ही इथे बघू शकता, मदत कक्ष आणि प्रशिक्षण अकादमी या ज्या कार्यालयाकडून जर बघितलं तर मंजूर पदांना ज्या मंजुरी मिळालेली आहे तुम्ही लक्षात घ्या. आता जर बघितलं की सर्वात महत्त्वाचं की याची जी जाहिरात आहे कधीपर्यंत प्रसिद्ध करणं करण्यात येणार आहे. आता बघा टोटल जे आहे ते तीन हजार आठशे जे रिक्त पदांचा जो आकृती बंद होता त्यांना मंजुरी मिळण्यात आलेली होती. त्यापैकी जर बघितलं आपण तर बघा यामध्ये क्लिअरली तर सांगण्यात आलेलं आहे की बाराशे तेवीस जेवढी पदे आहे तुम्हाला त्यामध्ये मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामध्ये बघा एकशे पस्तीस जे आहे तुम्हाला बाह्य यंत्रणेद्वारे, सहाशे नऊ जे नियमित पदे आणि चारशे एकोणऐंशी जर बघितलं तर पर्यवेक्षक स्वरूपाची पदे जे आहेत निर्माण करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच की बघा याची जाहिरात जी आहे तुम्हाला बाराशे प्लस तुम्हाला यामध्ये जागा दिसून येणार आहेत या भरतीसाठी. आता बघा याची जाहिरात कधीपर्यंत प्रसिद्ध होऊ शकते तर बघा आकृतीबंधास मान्यता मिळालेली आहे. खालील जे काही आपण कार्यालय बघितले त्यांच्याकडून मिळालेली आहे. आता याची जी जाहिरात आहे काही महिन्यांमध्ये म्हणजेच की बघा सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये याची जाहिरात येण्याचे खूप चान्सेस आहे. जशी काही माहिती या भरतीबद्दल माझ्यापर्यंत मिळेल तशी मी तुम्हाला अपडेट करणार आहे. आता बघा ही जी माहिती आहे मी माझ्या Telegram शेअर केलेली आहे, त्यावरून तुम्ही बघू शकता. आणि बघा शिपाईचे पण पद तुम्हाला यामध्ये दिसून येणार आहे, जे की बघा दहावीवरती असणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता बघा या भरतीबद्दल जर बघितलं तर मागील वर्षाचे काही पेपर जर पाहिजे असतील तुम्हाला तर बघा याचे जे पेपर आहे मी माझ्या Telegram तुम्हाला शेअर करणार आहे. आणि प्रत्येक भरतीची जे सिलेबस आहे, काही संपूर्ण माहिती आहे, जेव्हा त्याची डिटेल नोटिफिकेशन येणार तेव्हा आपण त्यामध्ये कव्हर करूया. तर बघा अशा प्रकारची आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडलेला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि भरतीबद्दल काही अडचण असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून बघा तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी देऊ शकेल. तर चला भेटू आपण नवीन भरतीची अपडेट घेऊन. धन्यवाद.